और अर्चित भाई और बापू ट्रक वाले को लगा डाला.
नाही नाही नाही, अर्चित पाटील.
अरे काही नाही होत, काही नाही होत. और या बाप
आगे आगे डाल.
हा सोलापूर रोड म्हणजे पुणे सोलापूर रोडवरचा वन ऑफ the best चहा आहे, जिथं तुम्ही गर्दी बघू शकता. वन ऑफ the म्हणजे लांबोटी गाव आहे.
लांबोटी गाव.
सगळे म्हणजे सोलापूरला जाणारा एखादा असा माणूस नाही की तो लांबोटीची चटणी घ्यायला आणि बासुंदी चहा घ्यायला जयशंकरला थांबला नाही, तो सोलापूरला आलाच नाही.
क्या बात.
तर चला.
मित्रांनो, अगेन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. हो, वेदू भाई आपला हसू लागला, लय दिवसानंतर ऐकलं वेदू सेटने आवाज. तर आता रात्रीचे जवळपास किती वाजलेले?
दोन.
हा, दोन वाजलेले आणि आम्ही सगळे मिळून आता जातोय Akkalkot ला. तरी अशा श्री स्वामी समर्थ, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.
काय अशक्य ही शक्य करतील स्वामी, हॅशटॅग.
श्री श्री श्री
हा, तर हे असे आमचे सवंगडी, हे एक आहेत अजून आणि एक ते अजून पाटील बाहेर आहेत. आता गाडीची टाकी फुल करणं चालू आहे. ते बघा अजून चालू असेल. हा, चालूच आहे अजून पण. असं सगळे मिळून जातोय आणि आता राहिलेली पुढची जर्नी आम्ही तुम्हाला दाखवतो.
बस बस, पूर्ण पूर्ण हा, नाही, एकदम टाईट नको करू.
आता निकाल लेने के क्या बॅग वेद है? एक दे दो भैया, वो भी दे दो एक. चलो रंदे रंदे खुली रखना है, ये रखने दो मेरे को इसमें. हाँ खुलता मैं, टाकली बॅग.
ए वेदांत, तेरी हमारी पहली ट्रिप है ना अर्चित पाटिल मैं तू? पर ये ट्रिप कल भगवान के लिए चला, पर ऐसा घूमने वाली अच्छा ठीक है, ऐसी तो पहली ट्रिप है ना. आता तिथं असं वाटतं ना, एक मोठी गाडी पाहिजे.
हा, 6 जण बसतील.
ठाकरे हो, बाहर निकलो.
मित्रांनो, जवळपास 2 तास झाले असतील आम्हाला. पुण्याहून निघलो होतो आम्ही, Akkalkot ला जातोय. एवढी भयंकर थंडी आहे आणि टाटा पंच मस्त साथ देते आमची. वेदांत आत्ता नॉनस्टॉप ड्राईव्ह करत होता आतापर्यंत आणि सगळे एकदम असं ओके मध्ये चालू आहे सध्या. तर बघू सकाळी तिथं पोहोचू, अजून टाइम आहे थोडासा भरपूर. हे आमचे वेदू सेठ, वेदू सेठ पाहिले असतील तुम्ही भरपूर वेळेस.
पाटिल इधर
आणि एकदम असं ओके ओके मध्ये सगळं आता चालू.
40 नहीं होगा पाटिल,
10 रुपये द्या.
10 रुपये लेना उससे कोई नहीं। ये लो.
धन्यवाद.
अराफात की ब्रीफिंग बहुत बिजी है. चलो अभी क्या है, रोंगटे घुमाने वाली उसकी ब्रीफिंग रहती पता है क्या? नहीं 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 अर्चित पाटिल
हा. अरे काही नाही होत, काही नाही होत.
हाँ आगे जाके डालता हूँ.
अरे या बाप, वेद वेद. अरे यार,
ब्लैकलिस्ट और इसका एक मीर मीर मीर
अभी नहीं जमता क्या? अरे वो साला क्या बोले ये.
पाटिल है वो.
अरे अर्चित भाई, और बापू ट्रक वाले को लगा डाला. मित्रांनो, जयशंकर हॉटेलला आता आम्ही इथं आलेलो आहोत आणि नॉनस्टॉप गाडी चालवतोय आमचा वेदांत. आणि आता या चहाचे म्हणजे जे काही स्पेशलिटी आम्हाला जे आतापर्यंत गाडीत सांगत होते जवळपास एक
क्या गाड़ी चला आम्ही तंबाखू मिळून करून देणार नहीं क्या ये दूसरा पीएस है अभी.
हा ते काय स्पेशलिस्ट काय आहे चहाचा आपलं,
चाय पत्ती.
जयशंकर चहा हा सोलापूर रोड म्हणजे पुणे सोलापूर रोडवरचा वन ऑफ the best चहा आहे, जिथं तुम्ही गर्दी बघू शकता. वन ऑफ the म्हणजे लांबोटी गाव आहे सगळे.
लाभोटी गाव
म्हणजे सोलापूरला जाणारा एखादा असा माणूस नाही की तो लांबोटीची चटणी घ्यायला आणि बासुंदी चहा घ्यायला जयशंकरला थांबला नाही, तो सोलापूरला आलाच नाही.
क्या बात.
तर चला पिऊ एकदा जयशंकरचा
ठाकरेला विचारा एकदा.
चला चला चला. तर पाटील, आता आपण काय करायचं, चहाचा थोडासा एक आस्वाद घ्यायचा का आनंद घ्यायला जायचा.
आस्वाद घ्यायला जायचं. तर
हे बघा जयशंकर, आता जाऊ आता आपण आतमध्ये. हो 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 हो.
एक फोटोंचा क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, कारण पुढच्या 10 वर्षानंतर आपण इथं आलो, आपल्याला माहित नसेल, बट हे फोटो आपल्याला नक्की दाखवून देईल आपण इथं काय आनंद घेतला.
हा बरोबर बरोबर. तर हे आहे का इथं मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे काय काय इथं चटणी वगैरे सगळ्या गोष्टी. इकडं चहा.
कमाल है यार.
बासुंदी
हा पहा मका चिवडा.
मका चिवडा हा ना.
तुमच्या व्हिडिओ चालू.
दादा, हा इथचा मका चिवडा खूप फेमस आहे. यामध्ये तुम्ही थोडं मका चिवड्यामध्ये तुम्ही पोहे वगैरे कांदे टाकून खाऊ शकता. हा एक नंबर बढिया.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
काय काय टाकलं आपण सांग ना एकदा.
पोहे कांदे एकच होतं.
4 बासुंदी.
80 रुपये.
ये क्या है भैया ये? मतलब कुंदा खवा खवा. अभी ये ग्लास में डाल दिया तुमने और अभी ये चाय गरम डाल दो.
Facility of Solapur.
क्या बात है, क्या बात है, क्या. अरे मामा, अरे व्हिडिओ चालू आहे मामा, 2 मिनिटात मामा यार.
इंटरनॅशनल ब्लॉग चल रहा मामा.
अरे यार मामा, अरे यार.
तेल लगा के डाबर का.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या चहाचा ग्लास किती मोठा आहे आणि असं चहाची मजा घेतायत आमचे पाटील दोघा वेदू. आता हे चहा म्हणजे त्याचा घ्या बघा, आतमध्ये हे खवा आहे, कंदी आहे, काय आहे. आता या चहाचा घ्यायचा आहे मजा आम्हाला. जवळपास पुण्यामधून निघल्यापासून आमच्या पाटलांचा खूप असा हे चालू होता. अरे अरे आडू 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 आडू. त्या चहाची मजा घेतो मी थोडी.
कसा वाटला चहा?
एक नंबर, एक नंबर.
50 किलोमीटर वेट केला बट मजा आली ना?
लय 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 खूप जास्त मजा. एक नंबर मित्रांनो, एक नंबर चहा आहे. तुम्ही गर्दी पण बघू शकता इथं, पण खरंच खतरनाक अशी चहा आहे. इकडं बी बघा बॅकग्राऊंडला बी म्हणजे पूर्ण झोप बीप सगळी चालली गेली आता आमची. आणि असं सुंदर असा चहा होता मित्रांनो. आता तुमचं मनोगत सांगा थोडस.
आम्ही स्वामींच्या दर्शनाला वर्षात एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा येत असतो, पण हा चहा पिल्याशिवाय पाऊल पुढे टाकायची काही इच्छा होत नाही.
हा बरोबर बरोबर.
त्यामुळे हा चहा पिल्याशिवाय कुणी जाऊ नका. चहाचं नाव तुम्ही जर ऐकणार जयशंकर, मॅप टाकणार, you will get automatically Jaishankar.
क्या बात.
तुमको बताने का जरूरत नहीं कहाँ पे जयशंकर है, लंबे से ही दिख जाएगा.
एक नंबर, एक नंबर. कुणाल भाई चाय कैसी? एक नंबर आहे का? मित्रांनो आता मी घेतली गाडी हातात चालवायला थोडीफार.
आणि पहाटेचे 7:30 वाजले.
वेदांतनी रात्रभर गाडी चालवलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांना थोडासा रेस्ट करू दिला त्यांनी. हे आमचे पाटील बसलेत समोर, ही माग
Co pilot, co pilot.
बंधू बसले.
सगळी मंडळी.
Good night.
बरोबर. तर आता असा चालू आहे प्रवास. हा गाड्या भर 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 चालू आहे चांगल्या.
तर मित्रांनो, आता तुम्हाला रस्त्याची बाकीची जर्नी आम्ही दाखवतोय, पण मस्त असा एन्जॉय केला ना रस्त्याने गाडीमध्ये, काय सांगू तुम्हाला. लाईफ मध्ये ना मित्रांनी असे छोटे मोठे टूर काढायला पाहिजे. काय म्हणता पाटील?
100%.
सोबत ग्लेन वॉकर.
म्हणजे कसं आहे, हा काम दगदग जीवनात घिसीपिटी लाईफ सगळ्यांची चालू असते, पण त्याच्या सोबत हे जीवनातले जे असे काही जे मोक्याचे जे क्षण असतात ना, ते एन्जॉय करायला पाहिजे का नाही पाटील?
बचेंगे तो लढेंगे, बचेंगे नहीं तो काय को लढेंगे. तोडकर भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमचा व्हिडिओ मोदींनी बघावा, फक्त आमच्या मॅनेजरनी बघू नये, म्हणजे शॉर्ट जाऊ नये राहिलं.
हा, सगळं ठीक आहे, फक्त मॅनेजरने बघू नये, नाही तर ते म्हणे असा एन्जॉय करायला चाललेत.
उस टाइम नहीं जाएगा उस टाइम.
ये इसके पीछे रन दोगे,
अरे
ये बस के पीछे रन देंगे ना अपन. हे टोल नाका आलाय आणि गाडी ऑटोमॅटिक असल्यामुळे तुम्हाला कॅमेरा धरून मला बोलता यायला लागलं, हे फायदा झालाय है की नाही? तर चला मित्रांनो, हे टोल क्रॉस झाल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो आता मी.
दैनिक बाबांच्या मंदिरात.
विश्वजीत एवढ्या गाड्या घेऊन चालले लोक. खोल दे खोल दे, और उसको वो नहीं उठा क्या बाहर? मित्रांनो, जस्ट आता Akkalkot मध्ये पोहोचलो आता आम्ही. हे काय बॅग वगैरे तेच काढणं चालू आहे आमचं. वेदू सेट झाली झोप? <laughs> सेट हो गई, नींद हो गई सबकी. और एक अभी भी अंदर ही है, उसको ठंडी लग रही. अरे आ जाओ ना भैया बाहर. कुणाल भाई जूते पहन रहे. मित्रांनो, जस्ट आता इथं पोहोचलोय आणि आता मस्त आता भक्त निवास मध्ये इथं आता रूम केलेली आहे आणि आतमध्ये जाऊन थोडस फ्रेश वगैरे आपण हो. हे लाईट चालू आहे का रे? बंदच करायचं राहिलं. मस्त आता भरपूर वेळ गाडी बिडी चालवली मी, हे बाकीचे तोपर्यंत झोपले होते गप्पा टप्पा करत काही काही. आणि आता रूम वगैरे आपण मस्त आतमध्ये जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, थोडीशी एक झोप बीप मारू आणि मग दर्शनाला जाऊ आणि असं छान असं दर्शन करू आपण स्वामींचं, चांगला असा आशीर्वाद घेऊ, भरभरून आशीर्वाद घेऊ. काय आलं? क्या होगा? गाडी चावी द्यायची का? दे.
आणि बघू शकता तुम्ही मॉर्निंग मस्त अशी छान. पाटील गेलेत तिकडं थोडस.
पाटीलची बॅग घेतली का?
नाही, माझी बी नाही घेतली, कोणाचीच नाही घेतली अजून.
कपडेसाठी.
तर चला, बॅग वगैरे काढतो आणि आता आतमध्ये रूम मध्ये गेल्यानंतरच तुम्हाला आता भेटतो.
तुम्हाला भेटतो सकाळी.
सकाळ झाली ना हो. चलो. चला शेठ.